श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं सहकार महर्षी गणपतराव साठे फाउंडेशनतर्फे फुलांच्या पायघड्या घालून आणि रांगोळी घालून स्वागत करण्यात आलं.
श्री संत गजानन महाराजांच्या पालखीच्या स्वागतासाठी गुरुवारी सहकार महर्षी गणपतराव साठे फाउंडेशनतर्फे लष्करमधील जगदंबा चौकापासून उपलब्ध मंगल कार्यालयापर्यंत तब्बल 400 किलो गुलाबांची फुलं, 100 किलो रांगोळी तसंच 50 किलो रंगांनी पायघड्या अंथरण्यात आल्या होत्या. रांगोळ्याच्या पायघड्या अंथरण्याच्या उपक्रमाचं यंदाचं चौथं वर्ष आहे. शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम झाला. गुरुवारी पहाटे 5 वाजल्यापासूनच सहकार महर्षी गणपतराव साठे फाउंडेशनच्या महिला कार्यकर्त्यांनी रांगोळीच्या पायघड्या अंथरण्याची तयारी सुरू केली होती. विविध नक्षीकामाची आखणी करून त्यावर पायघड्या अंथरण्यात आल्या. यात सहकार महर्षी गणपतराव साठे फाउंडेशनच्या तरुणांचाही सहभाग मोठ्या प्रमाणावर होता. संत श्री गजानन महाराजांची पालखी जय जगदंबा चौकात येताच गण गण गणात बोतेच्या गजरात भाविकांनी पालखी मार्गावर स्वागत केलं. यावेळी फाउंडेशनकडून पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. उपस्थित हजारो भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी युवासेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, दीपक पाटील, अभिजित काळे, विशाल कल्याणी, किरण पाटील, भैया माने, गणेश तुपदोळे, आशिष परदेशी, अल्फरान आबादीराजे, गजानन थोरात, स्वप्नील कांबळे, गजानन कदम आदी उपस्थित होते.